छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवर सुरक्षा व्यवस्था वाढवली गेली आहे. bajrandal आणि हिंदुत्ववादी संघटनांकडून कबर उखडून फेकण्याचा इशारा दिलाय आणि कबर उखडून फेकण्याचा इशारा दिल्यानंतर आता त्या परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवली गेलेली आहे. हे दृश्य आपण संभाजीनगरमधली पाहतोय. तर औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यामध्ये वातावरण चांगलंच तापलंय. अहिल्यानगर शहराजवळील आलमगीर इथे सतराशे सात साली औरंगजेबाचा मृत्यू झाला होता आणि या ठिकाणाहून औरंगजेबाचं शव दफनविधीसाठी संभाजीनगर या ठिकाणी आणण्यात आलं होतं. सध्या याच औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्रामध्ये वातावरण तापलेलं असताना विश्व हिंदू परिषद आणि bajrandal यांनी कबर आणि चबुतरा हटवण्याची मागणी केली आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये ठिकठिकाणी आंदोलन होणार आहे. सरकार आणि स्थानिक प्रशासन याबाबत काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद.
सातमध्ये औरंगजेबाचं अहिल्यानगर येथील आलमगीर या ठिकाणी मृत्यू झाला होता आणि त्या ठिकाणी त्याला शेवटची आंघोळ म्हणजेच गुसल देण्यात आली होती आणि हाच तो चबुतरा आहे आलमगीर परिसरामध्ये, ज्या ठिकाणी औरंगजेबाला शेवटची आंघोळ म्हणजे गुसल देण्यात आली होती आणि याच ठिकाणाहून त्याचा शव संभाजीनगर या ठिकाणी दफनविधी करण्यासाठी नेण्यात आला होता. आणि आता हा चबुतरा त्याचप्रमाणे संभाजीनगर येथील जी कबर आहे ती तोडण्यासंदर्भात विश्व हिंदू परिषद असेल किंवा bajrandal असेल हे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेतरी औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण पेटत असताना आता विश्व हिंदू परिषद आणि bajrandal देखील आक्रमक झालेला आहे. शिव शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, या ठिकाणी ठिकठिकाणी जे आहे तर ते आंदोलन करण्यात येणार आहे आणि निवेदन देण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती लवकरात लवकर जर प्रशासन असेल किंवा सरकार असेल यांनी हा चबुतरा, त्याचप्रमाणे संभाजीनगर येथील जी औरंगजेबाची कबर आहे ती लवकरात लवकर जर नाही काढली तर येत्या काळात मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा विश्व हिंदू परिषद आणि bajrandal यांनी दिला आहे. त्यामुळे आता स्थानिक प्रशासन असेल, सरकार असेल, या संदर्भात काय निर्णय घेणार याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उमेर सय्यद, pudhari news, अहिल्यानगर.